कोणत्याही सणासाठी खरेदी करायची तर आपल्याला दादरची आठवण होते. समोरच आहे आयडियल. आपली खरेदी करून झाली की मग आपण विश्रांतीसाठी कुठेतरी हॉटेल शोधतो, पण आपल्याला त्या हॉटेल्सबद्दल माहिती नसते, कारण दादर हे इतकं गजबजलेलं ठिकाण आहे ना की ते हॉटेल्स पण लपून जातात त्याच्यामध्ये. आणि असंच एक हॉटेल जे मला आता मी इतकी वर्ष राहून देखील मला माहिती नव्हतं आणि या हॉटेलबद्दल मला आज कळलं. नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. फ्रेंड्स, माझं कोर्टाचं काम मी संपवलं आणि आता म्हटलं माझं एक भाऊ मानते मी त्यांना, ते मला बहीण मानतात, म्हणजे ते म्हणाले चल आपण जेवायला जाऊया. तर म्हटलं आज जेवण का असेल तर नॉन व्हेज. आज शुक्रवार आहे आणि नॉनव्हेज खायची इच्छा झाली आहे, तर तुम्ही पाहू शकता
अच्छा,
सनगरे.
Yes yes.
हा, तर हे आहेत ते
हा, तू बोल ना.
राजू सनगरे यांचं नाव आहे. तर म्हणाले आपण जेवण करूया, तर आले आहे. बघूया आता काय काय डिश मागवतो आम्ही छान छान. तर हे आहे मेनू कार्ड. हो, हे मेनू कार्ड आहे. बोला काय काय मागवलं?
नाही, पहिल्यांदा आपल्याला असं बोलता बोलता त्याला चिकन सिक्स्टी फाय मागवलंय.
काय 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 काय?
Chicken sixty five. जेवणा जेवणाच्या आधी जरासा एक अ, चर्चेला आपण बसलो ना, त्यासाठी म्हटलं बोलता.
चिकन सिक्स्टी फाय. हां, chicken sixty five starter.
Yes, starter, yes.
Okay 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 okay
हां, त्याच्यानंतर त्याला म्हटलं नंतर जेवण आणा, पण पहिल्यांदा चिकन सिक्स्टी फाय घेऊन या.
okay okay. आता स्टार्टर येईल. हा, स्टार्टर येईल, त्याची वाट पाहूया आपण.
बोल तुझं.
<laughs> हॉटेल पण बऱ्यापैकी मोठं आहे, मोठं हॉटेल आहे,
हां, हं, बऱ्यापैकी आहे, छान आहे.
म्हणजे खूप माणसं येऊ शकतात, बसू शकतात एका वेळेला.
Yes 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 yes.
असं कंजेस्टेड नाहीये, एकदम चांगलं आहे.
स्पेस जरा जागा मोकळी अशी आहे.
हाय स्पेस आहे, हाय स्पेस आहे आणि एसी पण आहे.
हो.
पूर्ण हॉटेललाच एसी आहे, पूर्ण संपूर्णच हॉटेलला एसी आहे.
हो हो, संपूर्ण.
असं नाही की स्पेसिफिक खाली नॉन एसी वरती एसी असं नाहीये, तर पूर्ण संपूर्ण एसी.
हो, अगदी बरोबर. नाही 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 नाही, असं काही नाही, संपूर्ण हॉटेल एसी आहे.
आणि तुम्ही पाहू शकता वेटर्स पण कसे आहेत, डोक्याला हे वगैरे, म्हणजे स्वच्छता आहे.
स्वच्छता स्वच्छता छान आहे.
हम्म, तेच मग.
बसायला बसायला परत कम्फर्टेबल आहे.
हो, बसायला पण कम्फर्टेबल आहे, काय प्रश्नच नाहीच.
हां.
आणि मेनू कार्ड मी तुम्हाला दाखवते. तर मेनू कार्डमध्ये तुम्ही पाहू शकता सूप्स व्हेज आहे, सूप्स नॉनव्हेज आहे, सॅलड्स आहे, रायता, पापड, चायनीज व्हेज स्टार्टर्स आहे, त्यानंतर सी फूड आहे.
Sea food
Sea food म्हणजेच हा हो हो हो
गोवन गोवन आहे, म्हणजे बऱ्यापैकी सगळं आहे इकडे. तर नॉनव्हेज म्हणजे सर्व फिशेस आहेत, सर्व आहे फिशेस आणि मटन चिकन सर्व.
आहे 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 Yes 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 yes
okay, ते आता येईल ना आपली ऑर्डर?
येईल.
हम्म हे चिकन सिक्स सिक्स्टी फाय आलेलं आहे.
चिकन सिक्स्टी फाय
चिकन सिक्स्टी फाय मी पहिल्यांदाच खाते हो, मी कधी खाल्लं नाही. मला चिकन चिली ड्राय माहिती आहे, हे चिकन सिक्स्टी फाय नाही माहिती होतं.
अच्छा, मग चिकन चिली ड्राय मागव ना. चिकन चिली ड्राय मागवूया आपण एक.
ओके, ते पण स्टार्टरच आहे.
आता बसलोय ना.
अच्छा,
चिकन सिक्स्टी फाय नाही. आणि किती काय बोलली तू?
Chicken chilli dry,
Chicken chilli dry
Chinese
dry dry दोन्ही Acre आणि प्लेट घेऊन जा.
chicken chilli dry.
हा,
Waiter मराठीच आहेत
<laughs>
नाही, बोलण्यावरून दिसतंय.
आम्ही फक्त मजा करण्यासाठी ते आलो बस. आणि व्हिडिओ करतोय ती.
मराठी एकदम चांगलं बोलतायत ना,
हा, छान बोलते मराठी. हा,
क्वालिफाईड दिसतायत वेटर पण.
Yes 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 dry.
Okay,
हा,
घ्या घ्या, सुरुवात करा, सुरुवात करा.
तर तू पण तू पण सुरुवात कर.
हो, मी पण करते ना सुरुवात. तुम्ही रोज खाता, मला नाही माहिती ना.
हम्म.
हा. चांगला आहे टेस्ट. हा आयटम मी कधी मागितला नव्हता, गरम गरम आहे, तर म्हटलं थोडंसं खाऊन घेते.
खाऊन खाऊन बघ, म्हणजे तुझ्या लक्षात येईल.
वाव, एक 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 आपण आता पदार्थ मागवायचे आहेत. काय दिवसभर मी बिझी असते, वेळ नसतो हो मला, कोणाशी फोनवर देखील बोलायला वेळ नसतो, पूर्ण दिवस बिझी. मस्त बघता बघता चिकन सिक्स्टी फाय मी फस्त केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता माझ्या डिश मध्ये आली आहे डिश,
आणि फेवरेट, आणि आता ती फेवरेट डिश झालेली आहे.
आणि माझी ही आता फेवरेट फेवरेट झालेली आहे डिश, आणि पुढच्या वेळेला मी हे मागवणार.
<laughs> विषय
आता बघूया दुसरं काय मागवत आहेत. <laughs> काय आलं?
तू काय सांगालीस ते?
Chicken chilli dry. Oh no, काय काय खायचं आता?
Yes yes yes.
<laughs> चिकन चिली ड्राय, बस बस, त्यांना पण द्या.
हा पण एक विशेष पदार्थ आहे गीता.
हा हा मी रोज खाते, हा मला माहिती आहे. खा खा खा, माझा हा आवडीचा पदार्थ आहे. आणि तुमचा चिकन सिक्स्टी फाय.
नाही, आम्ही आणि गीता, आम्ही नॉन व्हेजिटेरियन असल्या कारणाने आता हे तुझ्यावर फक्त मी खातोय.
हा हा, तुमच्या घरी नाही बनत,
नाही नाही नाही, आम्ही मच्छीवर खात नाही. पण आता तू आलेस म्हणून आपण आपले, हा आवडतं आवडतं पण मा हा पण माझ्या मिसेस किंवा आई समोर आम्ही हे खात नाही.
पण आवडतं ना, पण तुम्हाला आवडतं ना, मग ते विशेष आहे.
आम्ही बाहेर जरा असं मजा करतो, ते नंतर बघू.
हा, मग आता त्यांना कळेल त्याचं काय. <laughs>
<laughs>
आता खाते मी मस्त चिकन चिली ड्राय. आणि तुम्हाला सांगू का, असं एकदम झणझणीत आहे, झणझणीत, मस्त, विशेष
विशेष आयटम. हा,
मस्तच आहे. तुम्ही या इकडे तुमच्या फॅमिलीला घेऊन, मस्त वाटतं.
खाऊन घेते मी चिकन चिली ड्राय.
नंतर
काय मागवताय?
सुरमई गिदा, सुरमई राईस प्लेट, पण त्यांच्याकडे ती राईस प्लेट सिस्टम नाही आहे. ओके ओके आम्हाला तिला एक पीस मोठा आला पाहिजे, मला एक पीस मोठा आला पाहिजे. भाकरी का काय? रोटी. ओके चल, रोटी एक एक रोटी.
भाकऱ्या असतात त्या आजच नाहीयेत.
नाही, नसतात,
भाकरी असं भाकरी नसते तुमच्याकडे? असते ना, पण कुठल्या कुठल्या भाकऱ्या असतात?
दुपारची असते.
तांदूळ आणि नाचणी वगैरे नसते? फक्त तांदूळ आणि चपाती आणि ओके, चालेल चालेल, जे अवेलेबल असते ते आणा.
तू आम्हाला तिला एक पीस, मला एक पीस रोटी, नंतर राईस आणि करी, दोन रोटी, नंतर राईस आणि करी.
हम्म ओके.
Yes, okay
पोट भरलं माझं.
okay.
Chicken chilli dry आणि चिकन सिक्स्टी फाय खाऊनच पोट भरलंय.
पुढे जेवायची इच्छाच होणार नाही.
आता पुढे बघा आणि काय काय मागवलंय ते.
रवा फ्राय, रवा फ्राय. ए मित्रा, रवा फ्राय ना, रवा. हा, स्पेशली आम्ही रवा फ्राय मागवलेली आहे
<laughs> पण आता ते कुठल्या पोटात ठेवायचं?
ना. ते नाही गेलं तरी ते कसं ते आतमध्ये जाईल अशी पण व्यवस्था आतमध्ये आहे, पण ते आता आम्ही खाणार.
<laughs>
पहिल्यांदा आम्ही दोन आयटम खाल्लेले, आता आम्ही सुरमई फ्राय, त्याच्यानंतर सुरमई करी आणि राईस हा आमचा item येणार आहे.
Okay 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 okay.
त्याच्यामुळे आज आम्ही भरपूर खुश आहोत.
<laughs>
कधी आम्ही गेल्या गेल्या एकदम आम्ही असं कधी जेवलेलो नव्हतो, असं फ्रेंडली असं कधी जेवलेलो नव्हतो, पण आज तो योग जेवायचा आला.
हा हा.
आज जेवायचं, उद्या जेवायचं, जेवाय जेवायचं, पण आज योग असा आला की बुवा नाही, आज आराममध्ये वेळ होता, काम धंदा सगळं सा सगळं आटपून आम्ही दोघेही जेवायला आलो स्पेशली.
अच्छा अच्छा अच्छा. हा. बरं बरं. <laughs> मी सुद्धा घरी जाऊन फ्रेश होऊन आले.
येस.
हे काय?
सुरमई रवा, रवा फ्राय, सुरमई रवा फ्राय उत्तम.
सुरमई. काय सुरमई रवा फ्राय. हा, आणि हे काय रोटी?
रोटी, रोटी सुरमई उत्तम रवा फ्राय.
हम्म
आणि स्पेशली सुरमई आहे.
हम्म हम्म हम्म.
सुरमईची साईज पण केवढी आहे बघा,
बघा सुरमईची साईज.
सुरमईची साईज केवढी आहे ती बघा.
तुमचा हात ठेवा म्हणजे कळेल.
हा, सुरमईची साईज केवढी आहे बघा तुम्ही.
थांबा, हात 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 हा, म्हणजे तुमच्या हातापेक्षा मोठी आहे.
हा,
<laughs>
आणि विशेष आहे ते म्हणजे आम्ही एवढ्या हॉटेलमध्ये गेलो पण हे हॉटेल असं एक विशेष वाटलं म्हणून आम्ही आज इथे जेवायला आलो.
हा हा. हम्म हम्म.
सुरमईची टेस्ट कशी बघायची ते आता तुम्हाला दहा मिनिटात समजेल म्हणा.
<laughs> तुम्ही खा खा पहिलं.
नाही, नाही, तू पण खाना.
मी खाते.
यस,
हम्म. अबे मैं खा लेती हूँ, मी खाते आता.
खरोखर म्हणजे सुरमई म्हणजे सुरमईच आहे, उत्कृष्ट. यस,
ऍक्च्युली हे असा म्हणजे मी पहिल्यांदाच खाते. हा, म्हणजे घरी आपण फ्राय करतो ते वेगळ्या पद्धतीत, कोकणी कोकणी पद्धतीत, आणि हे थोडीशी वेगळी पद्धत आहे.
पहिल्यांदा खाऊन बघ, तो वेगळ्या पद्धतीचं. हो
अ, आपण घरी पण रवा लावतो, पण अ, घरचं आणि हे थोडंसं वेगळं आहे.
बरोबर आहे, बरोबर वेगळं आहे, वेगळं. Yes yes.
खाऊया. हम्म.
कशी वाटली? एकदम छान, खरोखर छान.
हम्म. छान.
तू आम्हाला शेअर कर आणि हे सगळं घेऊन जातो.
चलो आता शेवटचा आयटम आहे. पोट भरलं आता काय पोटामध्ये ठेवू. ए बाप रे.
हे भरपूर होणार आहे ते. तू आपलं हे कर, आम्हाला
एक करी राईस, मच्छीचं सार, सुरमईच आहे ना?
सुरमई हा राईस घाल, हे तू घेऊन जा बाकी सगळं, हे मध्ये काय ठेवू नकोस.
हा हा, द्या द्या. मला एकदम थोडंसंच द्या. आता कुठल्या पोटात ठेवणार. एकदम जरा. हा, बस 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 बस.
हा घाल, पूर्ण घाल तू.
त्यांना द्या तर पोटभर जेवू देत. तुमचं पोट भरलं नाही सनगर तुम्ही?
नाही, मी दुपारी जेवलो नाही. मी दुपारी स्पेशली नाही नाही कसं आहे, मी सुरमई आणि हे जेवणासाठी मी स्पेशली दुपारी जेवण जेवलो नाही आणि खास करून तू जेवायला येणार म्हणून आपण दोघं एकत्र जेवायचं म्हणून मी तसं, म्हणून मी आता हे जेवू शकतो.
मला बस झालं भाऊ. हा हा. ओके ओके ओके. माझा बाबा कॅपॅसिटी संपली. <laughs>
म्हणजे तू काही जेवलीस नाहीस मग आता.
नाही नाही, जेवले ना.
नाही, मग तू दोन आयटम खाल्लीस ते असे काय, चार पीस फक्त त्याच्यामध्ये खाल्लेस आणि सुरमई एक आणि फक्त एक रोटी आहे, म्हणजे काही विशेष काहीच नाही असं म्हणजे.
बाप रे, नाही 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 नाही, माझं जेवण. <laughs> तुम्ही एवढं जेवलं असतात ते हो मग आम्ही जे जे मागवलं ते एवढं जेवलं असतात तुम्ही?
हा म्हणजे काय, त्यांना हॅबिटच आहे.
नाही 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 नाही, हे जास्तच झालं. हो रे, जास्त आहे.
<laughs>
<laughs>
नाही नाही, आणि विशेष आहे हे जे कालवण आहे, हे कालवण आहे हे विशेष आहे.
हा हा
तू चव बघशीलच, हा टेस्ट बघ तू कशी आहे ती, त्यामुळे खाल्ल्यानंतर ते समजेल.
हा. ह्याची टेस्ट बघूया आता कशी लागते ती.
आता तुला मी खातो ना,
तुम्ही तुम्ही खा पहिलं. खा खा, बघूया टेस्ट कशी आहे. मच्छीचं सार बघायला पाहिजे कसं आहे. जेव्हा सर्व वाट बघतायत कशी लोक उत्सुक आहेत हा ऐकायला.
मी ते अप्रतिम,
घरच्यासारखं आहे.
पण तू पहिल्यांदा टेस्ट करून बघ, म्हणजे तुला अंदाज येईल.
बघते बघते. Okay okay.
तू पहिले अंदाज येईल.
हा.
आता सनगरे म्हणताय छान टेस्ट आहे, बघून तरी मला वाटतंय की अं, चांगलं असावं.
हा, कारण मी ब बरोबर आहे, बरोबर. म्हणजे आज ते अगदी म्हणजे जवळजवळ वर्षांनी मी पण खाल्लं आज.
तर हा, मी रोज खाते पण घरचं खाते, त्यामुळे ब- बघूया.
मी वर्षाने खाल्लं, मला तर बऱ्यापैकी. हा बरोबर.
जेवण इतकं छान होतं ना, छान पण होतं आणि किती पदार्थ ते <laughs> काय काय मागवलं सनगरीने
उत्कृष्ट. आजचं जेवण हा एक आमचं विशेष म्हणजे विशेष जेवण झालं आजचं आपलं.
बघा ना. हो हा,
आम्ही जेवण पार्सल घेतलेलं आहे
पार्सल घेतलेलं आता घरी घेऊन जाणार उद्यासाठी.
उद्यासाठी का.
आता काय आम्हाला देताय बिल? ते नकोय आम्हाला.
<laughs>
हो, बिल कुठे आम्ही मागितलं तुमच्याकडे?
आणि हे जरा बिल.
जेव्हा आलो आपण तेव्हा पूर्ण गजबजलेला एरिया होता, म्हणजे साधारण तरी अं, सगळे दुकानं उघडे होती सगळी. आणि आता पाहू शकता <laughs> दुकानं बंद झाली. ते फक्त दुकान उघडं दिसतंय बघा, भारत ड्रेसवाला. किती वाजले?
साडे सव्वा दहा, सव्वा दहा.
हम्म, चला तिथपर्यंत चला, दुकानं बंद झाली.
आज लवकरच म्हणजे बा तसं एवढ्या लवकर कसं बंद होत नाही, पण आज लवकरच दुकानं बंद झाली.
हम्म. हा.
ठीक आहे, रहदारी पण जरा आज कमीच आहे.
हम्म.
एक मेडिकल उघडं आहे ते नेहमीचं.
हे मेडिकल आहे नेहमीच.
हां,
इतर वेळेला कसा गजबजलेला ना एरिया.
गजबजले असतं हो. आज जरा थोडं शांतच आहे,
हम्म.
पण ठीक आहे. आजचं जेवण एकदम छान झालं आणि बऱ्यापैकी
हम्म. नाही पण हे जेवण जेवायला पण कसं माहितीये, तुम्ही एकटे याल तर अ, तेवढं म्हणजे स्वतः एक जेवू पण शकत नाही आणि अ, तेवढा असा उत्साह पण येत नाही जेवायला.
जेवू शकत नाही, एवढं जेवू शकत नाही. त्याच्यासाठी नाही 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 त्याच्यासाठी तुमचं एक कोण मित्र मैत्रीण किंवा तुमची फॅमिली म्हणा, असं ग्रुप पाहिजे, तरच त्या जेवणाला मजा आणि तरच ते जेवण व्यवस्थित संपतं पण आणि व्यवस्थित जिरतं पण असं.
हा, कोणतरी पाहिजे. हा, तरच जेवणाला मजा. हा, असं एकदम मस्त आनंदात येतो ना जेवता.
हा, आणि कसं तसं वेळ पण द्यावा लागतो, घे घे चल चल असं ते नाही जमत.
हा,
मग मग असं जेवण ते जे व्यवस्थित पचन पण होत नाही आणि खाल्ल्यासारखं वाटत पण नाही.
तेच म्हटलं. हम्म. हो.
पण आज आपल्याला खरोखर जेवल्यासारखं वाटलं आणि आनंद वाटला, बाबा आज आपण काहीतरी जेवलो बाबा विशेष.
हम्म. हो.
आपण कधी पण मुंबईला असताना सगळं धावपळीचं जीवन असतं, घे घे मध्ये रस्त्यात वडापाव.
हा. हम्म. पण त्या धावपळीच्या जीवनामध्ये सुद्धा दिवसभर तर माझा धावपळीत गेला आणि आता म्हटलं संध्याकाळी थोडस जेवण करूया.
हो मध्येच आपली अं, कधी पण आपण मध्येच वडापाव खा किंवा काहीतरी अं, अमुक खा तमुक खा असे आपण वेळ निवडतो.
हा. हम्म.
पण ठीक आहे, आज आम्हाला बऱ्यापैकी समाधान मिळालं की अं, रोजच्यापेक्षा आजचा दिवस आमचा खरोखर म्हणजे आपण एवढे वर्ष मुंबईत अं, जीवन जगतो, दगदगीचं जीवन आहे.
हम्म. हम्म. हा, दगदगीचं जीवन आहे.
हा, पण आज एकदम एवढं कम्फर्टेबल वाटलं की खरोखर सुंदर.
<laughs> हम्म.
आपण आता रानडे रोडच्या ठिकाणी आलेलो आहोत.
हो, आता रानडे रोडला आहोत.
रानडे रोडला आहोत. रानडे रोडला थोडं गजबज गजबजाट आहे.
आणि हे राजू सनगरे कसे गावखडीला म्हणजे आमच्या गावी सुद्धा येतात घरी आणि सगळे म्हणजे पूर्ण फॅमिली, म्हणजे एक फॅमिलीचे एक सदस्यच आहेत ते आमच्या फॅमिलीचे.
हा, आणि आमचे घरचे संबंध आहेत असं काय. हा
आणि कसे माझ्या घरचे वगैरे ओळखतात, सगळ्यांना माहिती आहे <laughs> आणि अं, चांगले आहेत ते, प्रश्नच नाही त्यांचा. तर अं, त्यामुळे मी आईला पण सांगितलं, म्हटलं सनगरे आलेत आणि मी जेवायला चालले. तर आता सनगरे निरोप घ्यायची वेळ झाली आहे. तुम्हाला आता काय घ्यायचंय अजून?
हा, नाही नाही, तू आता तुला आता कसं काय घरी हा जाऊ शकतेस आता तू.
हा, मी आता जाते टॅक्सीने <laughs> घरी.
असं काय जास्त वेळ वा वाजलेत नाही आता, हा, दहा सव्वा दहा वाजले, त्याच्यामुळे तू आता इझी जाऊ शकते.
नाही नाही, जास्त वाजलेले नाही. ओके, आता गावाला कधी जाणार तुम्ही?
बघायचं उद्या परवा ठरायचं कसं ते, उद्या परवा ठरण्यात आपण.
ओके, निघू मग मी.
Okay,
Taxi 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 बघा आहे काय? वरळी गाव आदर्श नगर.
फिर किधर जाऊंगा, अंदर नहीं जाऊंगा बोलते तो फिर किधर जाऊंगा?
हाँ, अंदर नहीं जाने का है, आदर्श नगर डेपो के पहले. अरे क्या हुआ? डेपो के पहले आदर्श नगर. डर गया, डर गया, भाग गया, भाग गया, भाग गया.
हो साला भाग गया.
हा बघा, सांगा वरली गाव आदर्श नगर.
आदर्श नगर.
हा जातोय. चलो चला सनगरे भाऊ, चला चाललो आम्ही. Bye bye.